नमस्कार. शालिनी आणि महेश असं जोडपं होतं आणि दिवाळी अगदी हाकेवर आली होती. दोन दिवसावर धनत्रयोदशी होती. बाजारामध्ये फुल गर्दी झालेली होती. महेश म्हणाला बायकोला, अगं दिवाळीची खरेदी शिल्लक राहिलेली आहे, नंतर तू किटकिट करशील, मुलं पण त्रास देतील, चला फटाफट जाऊन घेऊ. ती म्हटली, मुलांना सकाळी मी जाऊन आले बाजारात, फटाके मुलं घेऊन आलेली आहेत, बाकी सगळं खरेदीला तुमच्यासाठी आम्ही शिल्लक ठेवलेलं आहे. चल म्हटले, तू यादी केली आहेस काही? म्हटले सगळी लिस्ट माझी तयार आहे. महेश म्हटला, मुलांसाठीची लिस्ट पण तयार आहे, मुलं मार्केटला आपल्याला येऊन भेटणार आहे, तुझी लिस्ट तयार आहे, चला फटाफट. थोडं त्याचं लक्ष गेलं त्याच्या बंगल्याच्या पोर्चमध्ये खाली अंगणामध्ये त्याची वृद्ध आई बसलेली होती. ती सुमारे महिन्यापूर्वी गावावरून आली होती आणि ती बसलेली होती. त्याने विचारलं, अगं तू आईला विचारलंस का आईला काय हवंय दिवाळीला? तिला काय हवंय म्हटले, दोन वेळ मस्त जेवायला देते, चहा देते, नाश्ता देते, दोन चार साड्या देते वर्षातनं एकदा, आपण तिला एकदाच घेऊन, तिला आता काय पाहिजे, ह्या वयात काय लागतं अजून काहीतरी आपलं तुमचं. अरे असं कसं म्हटले, तिला पण दिवाळीची हौस असेल, जा विचार तिला काय हवंय ते, तिची लिस्ट घे. मी म्हटले नाही विचारणार तिला, माझं काहीतरी शिल्लक आहे, मी घरातनं आणते, तोपर्यंत तुम्ही विचारत असेल तुमच्या आईला विचारा. हा गेला आईजवळ, आई अगं दिवाळीसाठी खरेदीला चाललोय आम्ही, मुलांची, हिची, माझी, तुला काय काय हवंय मला सांग बघू. आई म्हटले, बरं झालं विचारायला आला असते, मी वाट बघत होते तुम्हाला का कधी विचारशील, जरा थांबा. आई आतमध्ये गेली. आईने पाच मिनिटं आई काही बाहेर येईना. म्हटलं आई करते काय? आई अगं सांगतेस ना. हो रे, मी जरा लिस्ट करते म्हणाली. ह्याची बायको शालिनी तणतणली. मोठी म्हटली, श्रावण बाळ बनताय, केवढी लिस्ट करते म्हटली म्हातारी, कुठून पैसे आणणार तुम्ही? असं म्हणून तणतणत ती गाडीमध्ये गेली आणि कारमध्ये बसून राहिली. ही पाच मिनिटं वाट बघितली, आई हो आले आले म्हटली. आई आली बाहेर. एक असं बंद लिफाफा होता, त्यात पत्र होतं, म्हणजे कागद होता, हे बाई, सगळी यादी दिली तुला करून म्हटली, घेऊन ये येताना. म्हटलं ठीक आहे. मनात म्हटलं आईला आईला सांगितलं आणि काय काय एवढं सांगितलं, असू दे म्हटलं बघू. कसं मोठा ऑफिसर होता, भरपूर पैसा होता, अडचण काही नव्हती. मार्केटमध्ये गेले, मुलं पण जॉईन झाली त्यांना, मुलांची खरेदी झाली, ड्रेस घेण्यात आले, बायकोला पाहिजे तर साड्या घेण्यात आल्या, ह्याच्यासाठी ड्रेस मटेरियल मुलांनी घेऊन दिलं, घ्यायला लावलं. इतर खरेदी झाली, कारची डिकी पॅक झाली, बसायला मुश्किल जागा, बामुश्किल सगळे गाडीमध्ये बसले. तेवढ्यात खाण्याचे पदार्थ आले. मग त्याला आठवलं, अरे आईनी पत्र दिलंय, त्याच्यात यादी आहे. म्हटलं अगं शालिनी, आईची यादी तशीच आहे सगळी, पटकन बघ आईला काय पाहिजे ते. म्हटले बघा तुमचं तुम्ही बघा, गाडीचा एसी चालू करा, आम्ही नाश्ता करतोय, तुम्ही जाऊन तुमच्या म्हातारीला काय पाहिजे घेऊन या.
त्या मनामध्ये प्रश्न पडला. त्यांनी पत्र काढलं, ते फोडलं. आता म्हटलं काय काय सांगितलं आईने, आईने एवढं नाही सांगायचं काहीतरी म्हटलं, थोडक्यात भागवायचं आपला. उघडलं, त्याच्या लक्षात आलं की आतमध्ये एक पत्र आहे. ते पत्र होतं, प्रिय महेश, अरे तू मला लिस्ट करायला सांगितली आहेस. अरे तू दोन सेकंद किंवा दहा सेकंद माझ्यावर थांबलास आणि मला म्हणालास, आई तुला काय दिवाळीसाठी पाहिजे, यात मला सगळं काही मिळालं. पण बाळा, माझ्या आयुष्याचा आता उत्तरार्ध सुरू आहे. पंच्याहत्तर मी क्रॉस केलेली आहे आणि ह्या वयामध्ये मुलाचा आधार हे सर्वश्रेष्ठ वस्तू आहे, गिफ्ट आहे जी मला हवी आहे. तुझ्याकडे मी एक महिना झालाय बाळा, महिन्यामध्ये एक मिनिट सुद्धा तू माझ्याशी गप्पा मारायला आलेला नाहीस. तू तुझ्या नोकरीमध्ये दंग आहेस, मुलांमध्ये दंग आहेस, तुझ्या बायकोमध्ये दंग आहेस, तुला वेळ कुठे आहे माझ्याशी बोलायला? अरे तुला लहानाचा मोठा केला, तुझे वडील फार लवकर गेले, तुला मी वाढवलं, मिळेल ते व्यवसाय केले, तुला उत्तम शिक्षण दिलं, मग तू नोकरीला लागलास, घरी यायचास, माझ्या कुशीत शिरायचास, निघालास तू की माझ्या कुशीमध्ये येऊन रडायचास, तुला आठवतं का? आता गेली पंधरा वीस वर्ष झाली तू माझ्याशी बोलायला सुद्धा पारखा झालायस. आता मी इथे येऊन महिना झालेला आहे, एकदाही आपल्या गप्पा झालेल्या नाहीयेत. अरे आता किती दिवस माझ्या जीवनाचे आता उरलेले आहेत? खूप कमी दिवस माझ्या आता उरलेले आहेत. त्या उरलेल्या दिवसामध्ये तुमच्या मुलांचा सहवास हेच मला पाहिजे, बाकी मला काहीही नको आहे. एकदा तू माझ्या जवळ आलास, परत एकदा माझ्या कुशीमध्ये शिरलास, आई म्हणून हाक मारलीस, पोटभर गप्पा मारल्यास, बस मला अजून काही नको आहे. दिवाळीसाठी तू काही आणलंस तुझ्या मुलांसाठी, तुझ्या तुझ्या बायकोसाठी, ते मला पावलं. परंतु तुझं एक वाक्य, तुझा एक शब्द, परत एकदा मा-, तू माझ्या मांडीवर तुझं आडवं होणं, झोपणं, हेच माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ दिवाळी भेट आहे. तर पुढचं धुसर दिसायला लागलं, डोळ्यातून अश्रू सुरू झाले. तसंच पत्र त्यांनी आपल्या पत्नीच्या हातामध्ये ठेवलं. तिने ते वाचलं, ती रडायला लागली. खरं तर महेश आणि शालिनीने पुढे काय केलं, आईला काय गिफ्ट दिलं, आईला किती वेळ दिला माहीत नाही मला. परंतु आपल्यापैकी असे नशीबवान खूप जण असतील की ज्यांना आई असेल. वयाच्या चाळीशी नंतर, पन्नाशी नंतर, काही ना तर साठी नंतर सुद्धा आई असते. परम भाग्यवान असतात ते ज्यांना आई दीर्घकाळ लागते. त्या आईला पुरेसा वेळ देणं, जिने लहानपणी आपल्याला आधार दिलाय तिला आपण आता आधार देणं, याहून जगात दुसरं चांगलं काहीच नाही. नमस्कार. शेठ कोकण विश्व, Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. हा जो परिसर आहे गोशाळे, त्याच्या पलीकडे पी एस शेठनगर आहे. पलीकडे म्हणजे गेटच्या बाहेर शेठनगरचे एन ए प्लॉट्स आहेत.
तुम्हाला जर गोशाळेच्या बाजूला राहायचं असेल तर अजूनही आमच्याकडे दहा बारा प्लॉट शिल्लक आहे. नक्कीच संपर्क करा nine four two one one three triple five two आणि तुमच्या स्वप्नातलं घर शेठ गोशाळेच्या जवळ लगेचच बुक करा. नमस्कार, नमस्कार. जय श्रीराम, जय गोमाता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया, भारत माता की जय.